Professor Ravindra Salunke, educational counsellor.
News. आता B N Y S degree course महाराष्ट्रामध्ये करा. वैद्यकीय शिक्षण क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय, मुंबई व आयुष संचालनालय अंतर्गत बॅचलर ऑफ नॅचरोपॅथी अँड योगिक सायन्स हा नवीन अभ्यासक्रम सुरू होत आहे. महाराष्ट्र आरोग्य विभाग विद्यापीठ संलग्न, affiliated to M U H S. Kolhapur जिल्ह्यामध्ये आजरा तालुक्यात बाहिरेवाडी, उत्तूर येथे महाराष्ट्रातील पहिले शासकीय नॅचरोपॅथी मेडिकल कॉलेज सुरू होत आहे. State C E T cell Maharashtra शासनद्वारे दोन हजार चोवीस पंचवीससाठी ॲडमिशन प्रोसेस चालू झाली आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पहिला कॅप राऊंड पूर्ण झाला असून व चार एप्रिल दोन हजार पंचवीस तारखेपर्यंत दुसरा कॅप राऊंड पूर्ण होत आहे. दोन हजार चोवीसमध्ये बारावी science, P C B group व N E E T exam दिलेले विद्यार्थी N E E T appeared तिसऱ्या कॅप राऊंडसाठी अप्लाय करू शकतात. Stay tuned for updates. Check official sources for details. C E T cell dot Maha C E T dot O R G. Bachelor of Naturopathy and Yogic Science हा साडेपाच वर्षाचा मेडिकल कोर्स आहे. नैसर्गिक उपचार पद्धती आणि योगाचा वापर मनोशारीरिक रोगांवर उपचार करण्यासाठी लक्ष केंद्रित करतो. साडेचार वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना एक वर्षाची रोटेटरी इंटर्नशिप पूर्ण करणे आवश्यक असते. बी एन वाय एस पदवीधरांसाठी नोकरीच्या विस्तृत संधी निर्माण होत आहेत. असे पदवीधर स्वतःचा खाजगी दवाखाना, yoga center, wellness center, spa center स्थापन करू शकतात. कॉर्पोरेट आणि क्रूजसह अशा क्षेत्रांमध्ये नॅचरोपॅथी आणि योग पदवीधरांसाठी जागतिक स्तरावर संधी व मागणी आहे. क्रूजमध्ये ॲक्युपंक्चरिस्ट, फिजिशियन म्हणून काम करू शकतात. समाजामध्ये yoga therapy doctor, wellness coach, life coach यासारख्या स्वास्थ्य प्रबोधनासाठी भूमिका करू शकतात. तसेच विविध मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये योग व नॅचरोपॅथी लाईफस्टाईल कन्सल्टंट म्हणून कार्य करू शकतात. तसेच वैद्यकीय शिक्षण संस्थांमध्ये अध्यापक, चिकित्सक व संशोधक म्हणून कार्य करू शकतात. त्याचबरोबर सरकारी आरोग्य आयुष विभागामध्ये, आरोग्य केंद्रामध्ये तसेच शासकीय आयुष हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय चिकित्सक म्हणून नोकरी करण्याची संधी उपलब्ध होत आहे. बी एन वाय एस पद्धतीनंतर हे डिग्री होल्डर पदव्युत्तर शिक्षण, clinical yoga, clinical naturopathy, nutrition व डायटेटिक्स Acupuncture यासारख्या विषयांमध्ये पदव्युत्तर एम डी कोर्सद्वारे स्पेशलायझेशनसुद्धा करू शकतात. त्यानंतर नॅचरोपॅथी अँड योगा या विषयामध्ये पी एच डीद्वारे डॉक्टरल रिसर्चसुद्धा करू शकतात. शासकीय योग व निसर्गोपचार वैद्यकीय महाविद्यालय, जे पी नाईक स्मारक, बहिरेवाडी, उत्तूर, महाराष्ट्रातील पहिले योग व naturopathy medical college.
GyanGuru Counseling Center, Professor Ravindra Salunke, Educational Counselor. Call nine eight five zero six seven four seven one nine and seven seven nine six three four six seven seven five. Our mail I D is gyanguru dot edu at gmail dot com. Our main office is in Pune. Our offices are also in Delhi, Bangalore and Mumbai. Visit our website the gyan guru dot com. Subscribe to our channel for regular updates and information.